महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ 250 260 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. प्रथमतः सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि सर्व चालकांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी मैदानात उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर असा शिस्तबद्ध मैदानात संपन्न आणि या मैदानातील 7 नंबरचा मानकरी ठरला. 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 करून धावली गाडी शीतला प्रसन्न सुमित भांडो भांड विठलापूर या गाडीचा 7व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती सिद्धराज प्रसन्न विठलापूर, विठलापूरकरांचा आदत किंग जॉन्ट्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला संभाजीनगर, संभाजीनगरकरांचा लाडक्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली जॉन्ट्यानी, लाडक्याची गाडी सुंदर आली गाडी आणि आमदार ती आजच्या मैदानातील 7 नंबरची मानकरी.
आमदार केसरी 2024. आणि या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी, 6व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वरती धावली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न चिंता ग्रुप लेंगरे या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली दुर्वा दीपक शेरघाटे हॉटेल ग्रँड पुरंदर आणि सागर मधले लेंगरे यांचा ब्लॅक टायगर पुरंदर पाहिला आणि त्यांच्या जोडीला पाहिला वरद विकास मिरकरवाडी यांचा आदत किंग व्हाईट टायगर राजा. सुंदर अशी गाडी पाहिली पुरंदर आणि राजाची गाडी ती आजच्या मैदानातील 6 नंबरची मानकरी.
आमदार केसरी लेंगरेकरांचं भव्य दिव्य मैदान. आणि या मैदानातील 5व्या क्रमांकाची मानकरी, 5व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वर धावली गाडी सागर शेठ थोराळे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सागर शेठ सावंत ढोराळे, ढोराळेकरांचा आदत किंग पाहिला माळी आणि त्यांच्या जोडीला पाहिला पारेकरांचा नंद्या. सुंदर अशी गाडी पाहिली माळी आणि नंद्याची गाडी ती आजच्या मैदानातील 5 नंबरची मानकरी.
आमदार केसरी लेंगरेकरांचं भव्य दिव्य मैदान. आणि या मैदानातील चौथ्या क्रमांकाची मानकरी, चौथा क्रमांक पटकवला. तास क्रमांक 5 वर धावली गाडी चेतक ग्रुप कडेगाव या गाडीचा चौथा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली आदत पाहिला अजय शेठ जाधव कडेगावकरांचा चेतक आणि त्यांच्या जोडीला पाहिला झेंडा ग्रुप महागाव, महागावकरांचा ब्लॅक टायगर चॉकलेट. सुंदर अशी गाडी पाहिली चेतक आणि चॉकलेटची गाडी सुंदर गाडी आणि करण ड्रायव्हरनी ती आजच्या मैदानातील 4 नंबरची मानकरी.
आमदार केसरी लेंगरेकरांचं भव्य दिव्य मैदान. आणि या मैदानातील फायनलच्या तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला. तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 7 वरती धावली गाडी मोहम्मद मुजावर विंग लेंगरे या गाडीचा तृतीय क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली. डाव्या पायाला पब्लिकचा दिदार श्रेयस रवींद्र फडके शिंदेवाडीकरांचा ब्लॅक टायगर मल्हार आणि त्यांच्या जोडीला पाहिला कमी काळात चर्चेला मोहम्मद मुजावर विंग लेंगरेकरांचा आदत किंग राजा. सुंदर अशी गाडी पाहिली. मल्हार आणि राजाची गाडी सुंदर गाडी आणि अमरलाल रोडकरांनी ती आजच्या मैदानातील 3 नंबरची मानकरी.
लेंगरेकरांचा आमदार केसरी क्रमांक आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 4 वरती धावली गाडी बबलू ड्रायव्हर केली मचिंगगा या गाडीचा द्वितीय क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली. आदत किंग व्हाईट टायगर पाहिला. आता चालू मैदानामध्ये कमी काळात ज्या आदत कोणाला नाव लौकिक केलं. आता फिरोज भैया शेख, पापा भैया आणि मौलाना सय्यद किल्ले मच्छिंद्रगड यांचा आदत किंग जलवा आणि त्यांच्या जोडीला पाहिला जावेद मुल्ला तांबळेकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी पाहिली. जलवा आणि सर्जाची गाडी सुंदर अशी गाडी आणि बबलू किल्ले मच्छिंद्रगडकरांनी ती आजच्या मैदानातील 2 नंबरची मानकरी.
आणि आज झालेल्या मैदानातील आमदार केसरी सन 2024 लेंगरेकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान पटकवला. प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 6 वरती धावली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न पिंट्या ग्रुप लेंगरे कैलासवासी मदन परत लेंगरे ग्रुप या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कैलासवासी मदन पवार रेठरे बुद्रुक रेठरेकरांचा रुबाब आणि त्यांच्या वेगळा पाहिला पिंट्या ग्रुप वेगळे विराट शेठ शिंदे याचा आदत किंग बावड्या. सुंदर अशी गाडी पाहिली. रुबाब आणि बावड्याची गाडी सुंदर गाडी आणि विशाल डावर एवढेवाडी करणे याच्या मैदानात 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि सर्व चालकांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
सुंदर.